सकाळची सुरुवात अशी मस्त रिमझिम अशा पावसाने झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची आपली सकाळची पूजा इथं संपन्न झालेली आहे आणि बाहेर असा मस्त पाऊस चालू आहे आणि थंड थंड गार वारा सुटलेला आहे. तर चला तर मग आज आपण काय रेसिपी करणार आहोत ते मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. महिना चालू आहे त्याकरता मग आखाड तळावा लागतो, परंपरा आहे तशी. त्यासाठी आखाड तळण्यासाठी आज मी एक गोड पदार्थ बनवणार आहे, कापण्या. त्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, इथं गूळ, बेसन पीठ, खसखस, खायचा सोडा आणि इथे पाणी घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आहे ना पाणी गरम करायला ठेवून गुळवणी जी आपण पोळ्यासाठी गुळवणी बनवतो ना तशी गुळवणी करायची आहे. त्यामध्ये गूळ घालायचे. गुळाचं प्रमाण ज्यांना गोड लागतं त्यांनी जास्त टाका, फिके लागते त्यांनी फिक्या करा. यामध्ये सुंठ पण घालतात आणि बडीशेप पण घालतात. बडीशेप नाही आहे त्याच्यामुळे बडीशेप नाही घालत. सुंठच्या जागेवर मी थोडंसं अद्रकचा तुकडा घालते मी. थोडंसं अद्रक ठेचून टाकलेलं आहे. आता पूर्ण गूळ वितळला की आपली गुळवणी तयार झाली. इथं गूळ सगळा वितळलेला आहे आणि आपली इथं गुळवणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून देते. ह्याला पूर्ण गार होऊन द्यायचे, कारण की गरम गरम मळायला घेतलं की हाताला चटके भाजतील, त्यामुळे ह्याला काही थंड झाल्याशिवाय करायचं नाही. पीठ मळताना पिठामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ ह्याच्यासाठी की कडक होत नाहीत त्याच्यामुळं. आणि थोडीशी सोडा, खायचा सोडा जो आहे तो वापरायचा आणि थोडंसं मीठ. कोण पप्पा बाहेर गेले.
लहानपणी कापण्या खाल्लेल्या होत्या, पण आमच्या इथं गावाकडे म्हणजे सोलापूरला असे आखाड वगैरे तळायची पद्धत नव्हती. कधीतरी क्वचित असं बनवायचं, पण माहीत नव्हतं कसं करतात हे. पण इकडं लग्न झाल्यानंतर ना सासूबाई म्हणजे आमच्या आई त्या बनवतात कापण्या आणि तिखट पुऱ्या वगैरे असं. तर मग त्यांचीच रेसिपी आहे ही, तर मी तर दाखवते तुम्हाला जसं त्यांच्याच पद्धतीने ते बेसन पीठ वगैरे घालतात ते त्यांच्याच पद्धतीने मी इथं करते. जी गुळवणी केली होती त्या तेवढ्याशा गुळवणीमध्येच आपल्याला घट्ट गोळा असा बनवून तयार करायचा आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी त्याला 10-15 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं होतं, कारण की ते भिजायला पाहिजेत. मग लगेच मी इथं कापण्या करायला घेते आहे, कारण की संध्याकाळची वेळ होती आणि सगळ्यांची जेवणाची पण नाही का तयारी चाललेली, स्वयंपाक पण करायचा होता. आणि गुरुवार असल्यामुळे मग म्हटलं की काहीतरी गोडाचा पदार्थ करण्यासाठी मग मी इथं कापण्या कशा करतात ते इथं दाखवले आहेत. जे का वयस्कर लोक आहेत ते ना त्यांना मग कडक पदार्थ चावले जात नाही, त्याच्यामुळे ना मी इथं मीडियम साईज म्हणजे जास्त कडक पण नको व्हायला म्हणून मी ना थोडंसं जाडसर लाटून घेते, कारण की थोडंसं असं नरमपणा येतो त्याला आणि खाता पण येतं. जे की माझे सासरे आहेत त्यांना दात नाही आहे, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी पण खायला सोपं होईल याकरता मी थोडंसं जाड धरते आणि कापताना पण तसंच कापून घेते. आणि असे गोडाचे पदार्थ आमच्या घरामध्ये फार आवडतात, कारण की गोड खायला सगळेच जास्त हे असतात, जास्त आहे आमच्या घरामध्ये. इथं मी गोल अशी चपाती जसं लाटतात तसं लाटून घेते, पण आपण पुऱ्याला जसं ठेवतो थोडंसं जाड तसं मी इथं जाड आणि त्याच्यावर मी खसखस लावून घेते आणि खसखस लावते, वरून बेलण्याने लाटून घेते परत एकदा, कारण की ती खसखस चिटकायला पाहिजेत. मग तेलात टाकला का ती खसखस निघायला नको म्हणून मग मी परत एकदा बेलणं फिरवून घेते याच्यावरून.
कापण्यासाठी जी जी चपाती होती ती आपली इथं तयार झालेली आहे. आता मी त्याचे कापण्या म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये कापून घेते. पण एवढी गडबड होती पाठीमागे की त्याचा आकार कधी चौकोनी झाले तर कधी त्रिकोणी झाले तर कधी छोटा झाला शंकरपाळ्यासारखा. तर पुढे तुम्हाला दिसेनाच व्हिडिओमध्ये. ह्याच्यासाठी पूर्ण निवांत वेळ लागतो बरं का, पण निवांत वेळ असं काही भेटतच नाही. पण जे का आपल्या घरात खाण्याचे जे शौकीन आहेत, सगळे फूडीज आहेत, सगळ्यांना असं खाणं वगैरे आवडतं, त्याच्यामुळे असं काहीतरी बनवावं लागतं, वेगळं वेगळं काहीतरी. मी इथं चौकोनी काप करून घेते सगळ्याचे आणि मग तळायला पण ठेवलेलं आहे की जेणेकरून मग लाट्या करत करत मग आपल्याला तळता पण ह्यासाठी. बरेचसे असे आपले म्हणजे तेवढ्या पिठामध्ये बरेचसे असं होतात तो कापण्या. पण साधा आणि सोपा पदार्थ आहे, ह्याला काही जास्त एक्स्ट्राचं मटेरियल लागत नाही आणि गुळामुळे पौष्टिक तर आहेच, त्याच्यामुळं मग असं टिफिनला वगैरे द्यायला स्नॅक्स म्हणून पण छान वाटतं मुलांना. इथं आता सगळे माझे लाटीचे जेवढे होते तेवढ्या कापण्या करून झालेल्या आहेत. तर मग मी आता जेवढे झालेले आहेत तेवढे मी अगोदर तळून घेते. पाहू शकता काय काय त्रिकोणी झाल्यात माझ्याकडून, जसा आकार पाहिजे तसा. तेल गरम झालेलंच होतं, लगेच सोडून बघितलं अगोदर एक. आमच्या इथे ना काल रात्रीपासून इतका पाऊस झालेला आहे की लिमिटच नाही त्याची पावसाची, त्यामुळं वातावरणात पण खूप थंडावा आलेला आहे. त्याच्यामुळं मी स्वेटर जर्किंग वेअर केलेला आहे आणि काम करताना थोडंसं नाही का असं थंडी पण वाजते, पण किचनमध्ये असल्यावर काही असं वाटत नाही, जाणवत नाही. आणि असं काहीतरी गरम गरम तळलेलं वगैरे त्याचा स्मेल आणि पावसाचं ह्याचं कॉम्बिनेशनच वेगळं आहे. खायला पण मजा वाटते आणि एन्जॉयमेंट पण होते तेवढीच. लक्ष दिलं नाही त्याच्यामुळे थोडंसं करपलं गेलेलं आहे माझं इकडून, पण चालतं एवढं तेवढं, कारण की आपण घरातच खाणार आहोत. इथं माझ्या सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही कशा वाटतं ते. आणि जेवणाचा मेन्यू आहे, रोटी आहे, हरभऱ्याची भाजी आहे, दोडक्याची सुकी भाजी आहे, भात आहे आणि आपल्या स्वीटमधल्या कापण्या आहेत. आजचा व्हिडिओ इथंच स्टॉप करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा काय चुकत असेल तर, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.